मी प्रभाकर धात्रक Jan Sanvad या यूट्यूब चॅनलच्या वतीने या ठिकाणी E P S ninety five pension योजना या संदर्भात या ठिकाणी आपण आज चर्चा करणार आहोत. बजेट अर्थसंकल्प मागील आठवड्यामध्ये सभागृहामध्ये मांडण्यात आला आणि त्यामध्ये E P S ninety five pension योजनेअंतर्गत येणारे कामगार, कर्मचारी या समूहासाठी पेन्शन वाढ मिळणार अशा प्रकारचं वातावरण बजेटच्या अगोदर होतं. आणि या संदर्भामध्ये ज्या संघटना E P S ninety five pension योजनेच्या संदर्भामध्ये आंदोलन करीत होत्या आंदोलन करीत होत्या आंदोलन करता आहे, इथून पुढे आंदोलन करणार आहे, तर त्यामध्ये अर्थसंकल्पामध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद त्या ठिकाणी केली गेली नाही. त्याचबरोबर ह्या पेन्शनवाढीसाठी ज्या संघटना आंदोलन करतायत त्या संघटनेच्या वतीने पंतप्रधान, त्याचप्रमाणे कामगार मंत्री, लोकप्रतिनिधी या सर्वांच्या माध्यमातून, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून पेन्शन योजनेमार्फत जो काही निधी जमा होतो त्या जमाले जमा झालेल्या निधीमधून आम्हाला या ठिकाणी वाढीव पेन्शन मिळावी अशा प्रकारचं प्रेझेंटेशन केलं आणि त्या ठिकाणी दाखवलं की अशा पद्धतीनं हा जो निधी आहे या निधीतून तुम्हाला निधी निधीतून सुद्धा आम्हाला या ठिकाणी वाढीव पेन्शन आम्हाला मिळू शकते. परंतु ह्याकडेही केंद्र सरकारनं दुर्लक्ष केलं.
आजची जी परिस्थिती आहे आमच्या कर्मचाऱ्यांची, कामगारांची, जे जे या पेन्शन अंतर्गत जे कर्मचारी येतात त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. एक हजार रुपये, दोन हजार रुपये, अडीच हजाराच्या आसपास ती पेन्शन त्या ठिकाणी मिळते. आणि ह्या पेन्शनमध्ये त्या कर्मचाऱ्याचं मेडिकलसाठी जो खर्च आहे, महिनाभर महिन्याचा मेडिकलसाठी जो खर्च आहे तो खर्चसुद्धा या पेन्शनच्या माध्यमातून त्यांना त्या ठिकाणी पुरेसा होत नाही आणि अत्यंत वाईट परिस्थिती आहे. चाळीस चाळीस वर्ष नोकरी करून एक हजार आणि दोन हजार पेन्शन या ठिकाणी मिळते, हे अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही आमच्या पगारामधून जो आठ पॉईंट तेहतीस जो निधी पेन्शन फंडामध्ये जमा झालेला आहे त्या निधीत त्या निधीच्याच माध्यमातून आम्ही पेन्शन वाढ आम्ही आम्हाला मागतोय, याच्या पलीकडे आम्ही काही मागत नाही. अशा प्रकारे आपण या ठिकाणी आज बघतोय, ज्यांना सरकारी पेन्शन मिळते त्यांच्याबद्दल आमचं काही यामध्ये म्हणणं नाही आहे, त्यांना मिळाली पाहिजे. परंतु आज आपण या ठिकाणी बघतोय की एक वेळेस खासदार, एक वेळेस आमदार झालेल्या त्या लोकप्रतिनिधीला पाच वर्षानंतर जी पेन्शन मिळते ती पेन्शन पाच वर्षानंतर मिळते. पाच वर्षे लोकप्रतिनिधी राहिल्यानंतर ती पेन्शन मिळते आणि आम्ही चाळीस चाळीस वर्ष नोकरी करून त्या ठिकाणी आम्हाला दोन हजार रुपये पेन्शन मिळते. म्हणजे अशा प्रकारची जी आर्थिक बाबी ह्या यामध्ये की एका बाजूला जी लोक राजकारणात आहे, समाजकारणामध्ये आहे, ते जेव्हा लोकप्रतिनिधी होतात त्यांना पेन्शन मिळतेच मिळते, पण अन्य सवलती त्या ठिकाणी त्यांना मिळतात. हा फार मोठा विरोधाभास आहे या ठिकाणी, फार मोठा आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, आम्हाला जर तुम्ही वाढवून देणार नसाल तर लोकप्रतिनिधीला जी काही पेन्शन मिळते ती पेन्शन त्यांना त्यासाठी कशासाठी असं माझं म्हणणं आहे या ठिकाणी. मग त्या ठिकाणी खासदार असेल, आमदार असेल, यांना आर्थिक जे पाठबळ आहे त्यांना वेगवेगळ्या ठिकाणातून मिळणार, त्यांना सुद्धा या ठिकाणी पेन्शनची गरज नाही आहे. परंतु ज्यांना गरज आहे त्यांना द्यायचं नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की हे जे सरकार आहे माननीय मोदी साहेबांचं, हे भांडवलदारांचं सरकार आहे. आणि यांनी आतापर्यंत आपण बघितलं की गेल्या दहा वर्षामध्ये काही ठराविक उद्योगपतींना जवळ करून बँकांमधून करोडो रुपये दिले गेले, करोडो रुपये दिले गेले, करोडो रुपये माफ केले. दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं, आज देशामध्ये राजकारणी, मोठे व्यापारी हेच यांच्याकडेच फार मोठ्या प्रमाणावर पैसा आपल्याला या ठिकाणी जाताना दिसतोय. आणि दुसऱ्या बाजूला शेतकरी असेल, कामगार असतील, शेतमजूर असतील, यांच्या अत्यंत वाईट परिस्थिती आहे तुम्हाला मी सांगतो. म्हणजे आपण बघितलं शेतकरी आत्महत्या करतायत. आपण या ठिकाणी जो प्रयागराजमध्ये जो कुंभमेळा चालू आहे त्या कुंभमेळ्यामध्ये काही साधूंनी ज्या काही मुलाखती दिलेल्या आहेत त्या मुलाखतीसुद्धा मी ऐकल्या आहेत. त्या मुलाखतीमध्ये त्या साधूंनी सांगितलं की आम्ही नागा साधू का होतोय याची कारणं त्यांनी सांगितली. की आम्हाला कुटुंबामध्ये आमची हेळसांड होते, आमचं शिक्षण झालं आहे, आम्हाला रोजगार मिळत नाही, जो रोजगार मिळतो तो कायमस्वरूपी नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हा मार्ग स्वीकारला. अशा काही मुलाखती त्या ठिकाणी साधू झालेल्या लोकांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसऱ्या बाजूला फार मोठा वर्ग शिक्षण आज आपण बघितलं तर जे पदवीधर आहे, तर इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, कुठल्याही फॅकल्टीचे पदवीधर आहे त्यांना या ठिकाणी नोकरी मिळत नाही. म्हणजे ब्याऐंशी टक्के बेरोजगारी आहे देशामध्ये. मग एका बाजूला अशी परिस्थिती आणि दुसऱ्या बाजूला या देशातले राज्यकर्ते, या देशातले भांडवलदार हे एका बाजूला, दुसऱ्या बाजूला हा असे दोन वर्ग, या दोन वर्गामध्ये फार मोठी आर्थिक दरी या ठिकाणी निर्माण झाली.
अत्यंत वाईट परिस्थिती. आणि ह्या आमच्या पेन्शन वाढीच्या आंदोलनाला आजपर्यंत आश्वासन दिली जातात. जे सत्तेत आहे ते सत्तेवर नव्हते, त्यांनी सांगितलं की आम्ही आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुम्हाला मिळवून देतो. या ठिकाणी आम्ही दोन हजार तेरा चौदाच्या दरम्यान ज्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माननीय नितीन गडकरी आणि जावडेकर यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही या ठिकाणी पेन्शन वाढवून देऊ. सत्तेवर गेले दहा वर्ष झाले, ते आम्ही त्या गावचेच नाही, अशा पद्धतीनं त्यांची आज भूमिका आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. आणि मग आम्ही जगायचं कसं? आमचे काय उरलेले काय असेल चार दोन वर्ष पाच वर्ष आम्ही कसं जगायचं? हा एक फार मोठा प्रश्न देशामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आहे. फार मोठा वर्ग आहे, नऊ कोटीच्या आसपास हा कामगार वर्ग या ठिकाणी. आणि ह्या सगळ्या गोष्टी आतापर्यंत लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, त्या ठिकाणी जे सर सरकारमधले जे मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून, या सगळ्या माध्यमातून अनेक वेळा लोकसभेमध्ये सुद्धा याच्यावर चर्चा झालेली आहे, परंतु निर्णय घेतला जात नाही. मला असं वाटतं या ठिकाणी की ज्या ज्या संघटना या पेन्शन वाढीसाठी काम करतात त्यांनी सगळ्यांनी एकत्र यावं आणि एक आरपारची लढाई या याच्यामध्ये आरपारची लढाई आपण या ठिकाणी सरकारबरोबर केली पाहिजे. आणि ही लढाई जर आपण नाही केली तर आपल्याला पेन्शन वाढीचे दरवाजे या ठिकाणी बंद होताना मला दिसत आहे. आणि ते दरवाजे जर उघडायचे असतील तर आपण सगळ्या संघटनांनी एकत्र येऊन एक मोठं आंदोलन या देशामध्ये आपण उभं केलं पाहिजे. आणि हे आंदोलन इतकं मोठं असेल की सरकारला त्यावेळेस आपल्या बाजूने निर्णय घ्यावा लागेल आणि तो घेतील असं मला या ठिकाणी वाटतंय. तर माझा हा यामध्ये तिसरा व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आणि या व्हिडिओच्या माध्यमातून माझं एकच सांगणं आहे, आम्हाला आम्हाला या ठिकाणी कुठलंही राजकारण करायचं नाही, आम्ही कुठल्याही पक्षाच्या बाजूने नाही, परंतु आम्हाला दररोज कसं जगायचं हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला पडलेला आहे. मला वाटतं आमचीच पैसे आहेत, तेच आम्हाला मिळावे अशी अपेक्षा आम्ही या ठिकाणी करतोय आणि ते अपेक्षा करणं काही गैर नाही. तेव्हा मी परत या आमचे जे पेन्शनधारक आहे यांना सगळ्यांना आवाहन करतो, एकत्र या आणि आपण एकत्र येऊन आपल्याला न्याय मिळवण्याचा प्रयत्न करू असं मला या ठिकाणी वाटतंय. धन्यवाद.